ये मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है, ऐसा नहीं है.
A few moments later.
रडू नका, तुम्हाला आयुष्यात
आउटपुट घ्या माझा, आउटपुट घ्या.
सॉरी, तुम्हाला.
मित्रांनो, राजकारणात इन्कमिंग काही नवीन नाही, पण जेव्हा ही इन्कमिंग पक्षाच्या विचारधारेशी आणि देशाच्या अस्मितेशी खेळतं तेव्हा काय होतं? सध्या ऑनलाईन इंटरनेटवर सोशल मीडियामध्ये पुण्याचं एक नाव गाजतंय, ते म्हणजे पूजा मोरे जाधव, ज्यांनी एका काळी भारतीय जनता पक्षाच्या सर्वोच्च नेत्यावर चिखलफेक केली, ज्यांनी काश्मीरमधल्या हिंदूंच्या, निष्पाप हिंदूंच्या रक्ताचा अपमान केला आणि त्यांना भाजपाने उमेदवारी दिली. कथा इथंच संपत नाही. त्यांना दिलेल्या उमेदवारीनंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा रोष ओढावला आणि सोशल मीडियाने आपली ताकद दाखवली. सोशल मीडियाची ताकद इतकी मोठी ठरली की सत्तेची नगरसेवक पदाची स्वप्न पाहणाऱ्या पूजा जाधवांना आज ढसा ढसा रडत आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यावा लागला. काय आहे हे पूजा जाधव प्रकरण? भाजपाचा याचा काय संबंध? पहलगाम आतंकी हल्ल्यासोबत देखील काय संबंध? या सगळ्या गोष्टींचा पंचनामा आणि पोलखोल आजच्या या व्हिडिओतून मी करणार आहे. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो.
आणि ज्यावेळेस तो हल्ला झाला त्यावेळेस जो माझा व्हिडिओ व्हायरल झालेला तुम्ही बघतात, तो हल्ला झाल्यानंतर एका तासामध्ये मी दिलेली ती प्रतिक्रिया होती. त्याच्यानंतर 2-4 तासामध्ये आम्ही जखमींना भेटलो, त्यांना मी विचारलं की काय परिस्थिती झाली, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं. त्यावेळेस देशभरामध्ये काहीच वातावरण नव्हतं या विषयाच्या संदर्भामध्ये. त्यावेळेस मी ती क्लिप दिलेली होती, कारण की मला असं म्हणायचं होतं की दहशतवाद्यांना आपल्या देशामध्ये कुठेतरी हिंदू मुस्लिम करायचंय आणि आपल्या देशाची एक अखंडता ही मोडून काढायची आहे, आणि म्हणून मी त्या ठिकाणी तसं म्हटले.
सगळ्यात पहिला प्रश्न हा पडतो की कोण आहे पूजा जाधव? पूजा मोरे जाधव स्वतःला नेत्या म्हणून घेणाऱ्या या बाईंनी प्रसिद्धीसाठी कोणत्या थराला जावं याची मर्यादा बाळगलेली नव्हती. पहलगाममध्ये जेव्हा हिंदूंना वेचून वेचून धर्म विचारून गोळ्या घातल्या त्यावेळेस संपूर्ण देश काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत देश हळहळत होता. पूजा जाधव मात्र तिथे जाऊन काय म्हटल्या, अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळ्या घातलेल्याच नाही.
ये मैसेज भी जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा. ये इंडिया में मैसेज जा रहा है. ऐसा नहीं है, मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है. ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए, वो बताना चाहिए कि हर कश्मीरी, वो हिंदू हो या मुस्लिम हो, वो पर्यटकों के साथ है. वादी को कोई जात धर्म नहीं रहता और पर्यटकों को भी कोई जात धर्म नहीं रहता. ये हम लोगों को बाहर जाना था घूमने के लिए फॉरेन, लेकिन हमारा पासपोर्ट नहीं निकला करके हम भारत में आए. तो ऐसा है कि यहाँ पे मुझे ऐसा नहीं दिख रहा है धर्म धर्म में कुछ है, सब मानवता मानुष्की के साथ है, मानवता के साथ है. तो यही भाईचारा टिकना चाहिए, ऐसा मुझे लगता है.
मित्रांनो, विचार करा, ज्यांच्या घरातले दिवे विझले, जे जीव तोडून सांगतय, जे लहान बाळ सांगतय की आम्हाला विचारलं की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम, आणि हिंदू सांगितल्यानंतर माणसांना गोळ्या घातल्या आणि स्त्रियांना सांगितलं जाके मोदी को बोलो, अशी कंडिशन असताना त्या लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम या बाईंनी केलेलं. इतकंच नाही तर हिंदूंचा पवित्र आखाडा, जेथे घराघरात उपवास असतो, तेथे चक्क ह्या बाईंनी 5000 किलो चिकन वाटपाचा कार्यक्रम घेतला. म्हणजे हिंदूंच्या जखमेवर मीठ चोळण्याचं यांचं आतापर्यंतच राजकारण राहिलेलं आहे, हीच त्यांची समाजसेवा राहिलेली आहे. आणि याच बाई सध्या भाजपाचं वारं वाहत आहे, म्हणून भाजपात त्यांनी प्रवेश घेतला. आता त्यांना भाजपात प्रवेश कोणी दिला, कसा दिला, हा सगळा नंतरचा विषय. पण भाजपात त्यांना प्रवेश दिला तर दिला, त्यांना या महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये तिकीट सुद्धा देण्यात आलं. भाजपाकडून एबी फॉर्म त्यांच्या नावाने निघाला आणि भाजपाच्या त्या अधिकृत उमेदवार पुण्यामधून होत्या. या बाईंना मिळालेली उमेदवारी पाहून भाजपाचे मूळ कार्यकर्ते आणि जे कट्टर समर्थक होते, हिंदुत्वाचे कट्टर समर्थक होते, ते मात्र भडकले. कारण यांनी वारंवार भाजपाच्या नेत्यांवर चिखलफेक करणे, वारंवार देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्याच फडणवीसांना उद्गारून एका जाहीर सभेतून म्हटलेलं होतं,
परंतु तुमच्या न्यायाला 2 वर्ष लागतायत. आणि हो माननीय मुख्यमंत्री साहेब, आज तुमच्या महाराष्ट्रामध्ये आज मराठा समाज हा रस्त्यावर आला आहे कारण आरक्षणासाठी, परंतु तुम्ही त्याची काही दखलच घेत नाहीत. अहो फक्त आरक्षणच मागतायत आम्ही. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच मागतायत, नाही तुमची बायको मागत.
एका महिलेबद्दल इतकी घाणेरडी भाषा. ठीक आहे, तुमचं एखाद्या विचाराशी हाडवाळ असेल, तुम्ही त्या नेत्याला शिव्या घातल्या, ते समजलेलं असतं, पण त्या नेत्याच्या घरच्यांचा काय दोष? त्याच नेत्याच्या पक्षात तुम्ही सत्तेच्या लालसेपोटी प्रवेश केला. यांचा प्रधानमंत्र्यांवर देखील टीकास्त्र आहे, पण मुख्यमंत्र्यांवर प्रधानमंत्र्यांवरचं टीकास्त्र असू द्या. यांनी स्ट्रेट अवे पहलगामच्या अतिरेक्यांना क्लीन चिट देण्याचं किंवा पाकिस्तानच्या साईडने बॅटिंग करण्याचं काम केलेलं आहे आणि ते कोणताही हिंदुत्ववादी, कोणताही देशप्रेमी, कोणताही भारतीय व्यक्ती कसं सहन करेल? आणि त्याचा परिपाक हा झाला की सोशल मीडियावर एक भडकाव डाव. अनेकांनी ट्विट केले, रिट्विट केले, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर पोस्टचा रतीब पडू लागला आणि त्याचा परिणाम पुढे अतिशय चांगला असा झाला. देर है पर अंधेर नाही. भाजपाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आणि सोशल मीडियावरील काही हिंदुत्ववादी समर्थकांनी, माझ्यासारख्या आपल्यासारख्या समर्थकांनी जो आवाज उठवला त्याची दखल खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि वरिष्ठांना घ्यावी लागली. ज्या क्षणी ही उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून भाजपाच्या सोकॉल्ड भक्तांनी जे रान उठवलं ते पाहून पक्षाला देखील नमतं घ्यावं लागलं. पूजा मोरे जाधवांना रडताना पाहून काही लोकांना दया येईल, पण विचार करा, ज्यावेळेस काश्मीरमध्ये हिंदूंचं रक्त सांडलेलं, रक्त ओलं होतं, रक्त सुकलेलं देखील नव्हतं, त्यावेळेस राजकारण करू पाहणाऱ्या या ताईंना, या मॅडमला यांच्या डोळ्यात संवेदना नव्हती, यांच्या नजरेत रक्ताची किंमत नव्हती, तर यांच्या अश्रूची आम्ही का किंमत करावी? आज हे यांच्यासोबत जे घडतंय हे त्यांच्याच कर्माची फळ आहेत. शेवटी या पूर्ण प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट झाली, तुम्ही देशाच्या प्रधानमंत्र्यांवर टीका करा, मुख्यमंत्र्यांवर टीका करा, काही प्रॉब्लेम नाहीये, पण जर तुम्ही देशाच्या अस्मितेशी खेळत असाल तर जनता तुम्हाला माफ करत नाही आणि जनता ज्यावेळेस खवळून उठते तर भल्या भल्यांना निर्णय घ्यावा लागतो. भाजपाने हा कचरा साफ केला हे एका प्रकारे चांगलंच झालं, पण भविष्यात जे भाजपाचं इन्कमिंग चालू आहे त्या इन्कमिंगला कुठेतरी चाळणी लावण्याची गरज आहे, कारण आज भाजपाचा वारा आहे आणि त्या वाऱ्यासोबत ही घाण, हा कचरा तो देखील सोबत वाहून येतोय. पण ज्यावेळेस हे वारा ओसरेल त्यावेळेस हा कचरा इथेच थांबलेला असेल आणि त्या कचऱ्यामुळे गटारगंगा होण्याची शक्यता आहे. या सर्व प्रकरणातून आणखीन एक गोष्ट अधोरेखित होते. सेम असंच काहीतरी घडलेलं आहे उद्धव ठाकरेंच्या शिवसेना पक्षात. भास्कर जाधव किंवा सुषमा अंधारे ही अशी काही उदाहरणं आहेत ज्यामधून भास्कर जाधव यांनी खुद्द उद्धव ठाकरे यांच्यावर डायरेक्ट टीका केलेली आणि सुषमा अंधारे त्यांनी तर दस्तर खुद्द बाळासाहेबांवर टीका केलेली आणि आज ते दोघंही उबाठा गटाची मोठी पदं उपभोगत आहेत. किमान भाजपाने कार्यकारी करून एक आदर्श तरी समोर ठेवलेला आहे. या दोघांनीही त्यांच्या मागे केलेल्या विधानांबद्दल, वक्तव्याबद्दल ना खंत व्यक्त केलेली आहे ना दिलगिरी, क्षमा मागणं तर दूरचंच. तेव्हा या पूर्ण प्रकरणावरून आपल्याला काय वाटतं?
पूजा जाधव यांच्यावर झालेली ही कारवाई योग्य आहे की अयोग्य? आपलं मत कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.